हे महेशरावचा व्हिडिओ कर, राज्यात फिरतोय.
नाही, खरं आहे. मुंबईला
राष्ट्रमाता जिजाऊ हिंदवी स्वराज्याचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजीराजे, या महाराष्ट्राच्या बहुजनांच्या विचाराचा वारसा जपलेले शाहू फुले आंबेडकर, ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी बलिदान दिले ते कैलासवासी अण्णासाहेब पाटील, ज्यांनी कुचक्या 13 पत्र्यात राहून समाजाची छत्रपती शिवाजी महाराजांनंतर, अण्णासाहेब पाटलानंतर, राजश्री शाहू महाराजांनंतर मराठा एकत्र आणण्याचं काम केलं, ते गरजवंत मराठ्याचे लोकनायक सन्माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांना मानाचा मुजरा. या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय प्रसिद्ध डॉक्टर व मराठा समाजाचे मार्गदर्शक आदरणीय प्रमोदजी डॉक्टर साहेब, तसेच आमचे मार्गदर्शक लाळे वकील साहेब, दुसरे मार्गदर्शक सोमनाथजी पवार. आता सगळ्याची काय नावं घेत नाही, नावं घेत बसलं तर आयाराची यादी वाचल्याने होईल, कारण सगळ्याची नावं पाठ आहेत. ही इतिहास झाला की भोसल्याचं गाव एकत्र आले की खालचं मावळे एकत्र येतात, ही इतिहास ठरला. मित्रांनो, ज्या आपल्या आया बहिणीवर अत्याचार केला, ज्या पोलीस कमिशनरनं गोळ्या झाडल्या, त्याला सस्पेंड करायला पाहिजे होतं का त्याला प्रमोशन द्यायला पाहिजे होतं? त्याचं उत्तर तुम्ही द्या. सस्पेंड करायला पाहिजे होतं का प्रमोशन द्यायला पाहिजे होतं? मग ही सरकार एवढं निर्लज्ज आहे की त्याला बढती दिली आहे, त्याला प्रमोशन वाढवलंय. ज्या माणसानं आपल्या आया बहिणीचं रक्त सांडलंय त्याच्या रक्ताची किंमत उद्याच्या 7 तारखेला मतपेटीतून दाखवायची आपल्याला. उमेदवार कोण आहे, समोरचा कोण आहे याच्यापेक्षा आपल्यावर हल्ला केला ही महत्वाचं. ज्या महाराष्ट्रामध्ये जो माणूस मुंबईच्या ब्रिज खाली बटाट विकत होता, 3 वर्ष जेलमध्ये बसला, SIT चौकशी त्या महाराष्ट्र सदन घोटाळ्याची नाही, फक्त कुचक्या 13 पत्र्यात राहणाऱ्या मनोज जरांगे पाटलाची SIT चौकशी लावल्यानंतर या गृहमंत्र्यांना सोलापूर जिल्ह्यात पहिला टेबल जर कुणी वाजवला असेल तर ते राम सातपुत्यानं वाजवला. चौकशी कुणाची लावायची? 70,000 कोटीचा घोटाळा करणारा माणूस ह्यांच्या गाडीत, महाराष्ट्र सदनचा घोटाळा दिल्लीत करणारा ह्यांच्या गाडीत माणूस, ज्यानं देशासाठी बलिदान केलं त्याचा आदर्श भूखंड आणणारा अशोक चव्हाणला आज राजीनामा देऊन उद्या राज्यसभेचा सदस्य केलाय. गेले एक वर्ष आमचा माणूस उपोषण करतोय, आमच्या आया बहिणी उपोषण करते त्या, ग्रंथ वाचते त्या, भजन करते त्या, कीर्तन करते त्या, त्याच्यावरती राज्याला लाठी हल्ला होतोय, त्याची आता SIT चौकशी लागली जाते. म्हणजे एवढं दळबद्री सरकार आहे. सरकारमध्ये जे मराठ्याचा आमदार आहे ते का आपल्यासाठी त्यांनी पार्टी बदलली नाही कुठल्या माणसानं. त्यांनी फक्त त्यांचा कारखाना, त्यांची बायका लेकरं वाचवण्यासाठी त्यांनी पार्टी बदलली. तिथं बसलेल्या मराठासाठी आरक्षणासाठी कुठल्या मराठ्याच्या साखर सम्राटानं किंवा आमदारनं पार्टी बदललेली नाही. ही पहिलं तुम्ही डोक्यातनं काढून टाका. कोणतरी येईल सांगेल, ही पहिलं डोक्यातनं भूत काढा. सरकार कोणाचं बी असू द्या, आपल्याला आंदोलन केल्याशिवाय आपली भूमिका एकच आहे. 50%च्या आतनं सगळे सोयरे कायदा झाल्याशिवाय, आरक्षण घेतल्याशिवाय मराठ्यांना माग सरकारचं नाही. ही भूमिका आपली महत्वाची. म्हणून जरांगे पाटलाच्या मागे फक्त तुमच्या माझ्यासारखा मराठा उभा राहिलेला आहे. मोठा मराठा कोणीही नाही. सुरेश धस मराठ्याचा माणूस आहे, पहिल्यांदा टेबल वाजवला. प्रकाश साळुंके पहिल्यांदा टेबल वाजवला. सोलापूर जिल्ह्यातल्या राम सातपुतेनं पहिल्यांदा टेबल वाजवला. अरे सामान्य माणसाची त्यासाठी चौकशी लागली आणि तुम्ही टेबल वाजवताय. कधी सभागृहात म्हणली काही 70,000 कोटीचा घोटाळा केलाय, महासदन घोटाळा केलाय, आदर्श घोटाळा केलाय, याची अजिबात चौकशी केली नाही मित्रांनो. म्हणून बीड जिल्ह्यातली निवडणूक लागलेली आहे. तिथं दोन जातीचे इलेक्शन आहे, एक वंजार समाजाचा आणि एक मराठा समाजाचा उमेदवार. तिथं एक ना एक मत वंजार समाजातील तिथल्या पंकजा मुंडेला पडणार आहे. मग तिथला मराठा एवढा जागृत झालाय की सगळ्या मराठ्याने ठरवले की आपल्या मराठ्याला मत टाकायचा. म्हणून मित्रांनो, ज्यांना आपल्यावर अन्याय केलाय त्याच्या विरोधात लढायचा. आपल्याला सरकारनं आपल्याला नादी लावलं. या गावातली लोक होती, मला बी गाठ पडली होती मित्रांनो, एवढी थंड होती, वाटेला झोपली लोक. पण मनोज दादा जरांगेला कोण म्हणलं नाही की आम्ही पोटाला मेलोय, थंड वाजली आहे, आम्हाला आंघोळीला पाणी नाही, आम्हाला दात घासायला कोलगेट नाही. आपण 7 ते 8 दिवस गेलो वाटाने मुंबईला. सरकारनं आपल्याला नादी लावून इथं गादीगाव दाखवलं. आपला आम्हाला तुम्ही सगळे सोयरेचा कायदा आम्हाला शब्द दिलता तुम्ही की तुम्ही इथनं जावा, त्या आजची सभा उद्या घेतली, सगळं दिलं आणून तिथल्या अधिकाऱ्यांनी. आणि त्यांनी सांगितलं एका महिन्यात हरकती मागून सगळे सोयरा कायदा करून घेऊ. आज जी ओबीसी मध्ये 57 लाख नोंदी गेलेल्या, ती कुठल्या राजकीय पुढाऱ्यामुळे नाही, ती फक्त मनोजदादा जरांगेमुळे. या सोलापूर जिल्ह्यात इकडल्या माढा मतदारसंघातल्या लोकांनी बोगस ओबीसी सर्टिफिकेट काढून सभापती पद भोगलं, अनेक पदं भोगली, पण त्यांना वाटलं नाही गरीबाच्या मराठ्याचं पोरग अधिकारी व्हावं. काल बेगमपूरला मिटिंग होती, आदनारीचा एक मुलगा उठला आणि त्यानं भाषण केलं.
की आरक्षण कशा पाहिजे, तर माझा भाव एपीआयच्या परीक्षामध्ये 1% मार्काने गेला आणि ओबीसीचं मेरिट लिस्ट 17 मार्कांना मायनस होतं मला. म्हणजे मला 1% जरी मला आज त्याला ओबीसी सर्टिफिकेट आता मिळाले आंदोलन झाल्यानंतर, एवढं दुर्दैव आहे मला मराठीत. म्हणून मित्रांनो, ही आपल्याला लढाई जिंकायची आहे आणि ही लढाई दाखवून द्यायचं आहे की ज्यानं आपल्याला आरक्षणात फसवलंय त्याला आपल्याला मतपेटीतून काढायचं आहे. कोण तर म्हणेल मग आम्ही कोणाला टाकू, तू फक्त भाजपला सोडून तू नोटाला टाक, काहीच अडचण नाही, पण भाजपला मत टाकायचं. तुला वाटतंय ना लय पिताय काँग्रेस, नोटाला टाक, नाहीतर तू घरात बस, पण एक आडीत नासका आंबा म्हणून येऊ नको तू. आता अजिबात तसली घाण करायला एका शिक्यानं झालं पाहिजे. या तालुक्यात अशी तलब झाली पाहिजे राज्यकर्त्यांना की इथल्या सामान्य भोसल्याला जी जर्शात होतंय दिवसा त्याला सुद्धा विचारात घेतलं पाहिजे इथल्या राज्यकर्त्यांना की उद्याच्या विधानसभेला की सगळे सोयऱ्यासाठी तू काय केलं ह्याचा जबाब विचारायचा आपल्याला. आता मी एवढा मोठा त्याग केलाय तुम्हाला माहित आहे, मी फर्स्ट पेजला असणारा माणूस आहे, माझ्याशिवाय काय काय वेळेला पार्टीचं भाषण चाललं नाही, पण आपल्या मस्तकात बसले तर काय बसले तर आरक्षण बसले. आपल्या बापानं आज्यानं पुढे छत्रंगी उचलले, आता आपण उचलायला नाही ठरवून टाकले. काय किंमत मोजायला लागायची लागू, समाजचे निर्णय घेते समाजाच्याच बाजून राहायचं. म्हणून मित्रांनो, येणाऱ्या 7 तारखेला जागृत राहायचं, रात्र वैद्याचे. आता ही पैसे वाटते, पैसे सुद्धा घ्यायचे नाही, यंत्रणा नाही देऊ द्या. पदरचा आपण जेव्हा कधी तर मोहळला जातोय तिथं 1000 खर्चाच्या ऐवजी इथं त्या दिवशी 1000 खर्चा 7 तारखेला. पण ही अवलाद राज्यकर्ते बाजूला काढायचं इथं आणि येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनच्या आपल्याला सगळे सोयरे कायदा पारित करून मंजूर करून घ्यायचा, यासाठी आम्ही बैठक घेतलेली आहे. आम्ही कुठल्या पक्षाला डुकूर घ्यायसाठी ही बैठक नाही, आम्हाला फक्त ओबीसी सगळे सोयरे कायदा ही पारित करा. याला अधिवेशन लागत नाही. राज्याचा एक मुख्यमंत्री म्हणते याला अधिवेशनाची गरज नाही, फक्त GR काढायचा. ती लय बोलते ती नागपूरच्या बामणाचं तू भात खाऊन एवढी मराठीची बिघडली ती ती ह्यांचं एवढं पाय बांधले की देवेंद्र फडणवीसने सांगितलं ह्यांना, तुम्ही तुमच्या बायका लेकरापासून घटस्फोट घ्या, ही घेते ती इलेक्शन होत, एवढी यांची वाईट अवस्था. कारण तिथे काय लाळे वकिलाचं काही नाही, लाळे वकिलाचं फक्त फार फार लाल घरात दगडाचं गेलं. सोमा पवार तर असाच आहे, Mahesh Pawar तर असाच आहे, आणि डॉक्टर तर काय धडकत पडत डॉक्टर झाले. त्यामुळे आमच्या चौघात तर काय चौकशी लावू शकत नाही. आणि लावली तर काय निघालं येड्यानो, फक्त आम्हाला फोन आलेलं गोरगरिबाचं कधी येणार आहे, ह्याच्या पण आमच्या अकाउंटात रुपये येत नाही. उलट तुलाच आमची चौकशी लावताना जीव घालावा लागेल आम्हाला. त्यामुळे मित्रांनो, जी घाबरले ती फक्त त्यांची इस्टेट वाचवण्यासाठी घाबरले. आपण घाबरायचं नाही. लोकशाही ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानाचा अधिकार दिलाय. मतात एवढी ताकद आहे की एक मताने अटल बिहारी वाजपेयीचं सरकार पाडलं होतं. तर आज आपण मतपेटीतून असं दाखवायचं आहे की लाखो मतं दाखवायचे की मराठ्याचा कायदा निकाल झाल्या झाल्या आपल्या बीडच्या सभेच्या अगोदर त्यांनी कायदा पारित करावा लागेल, अशी आपल्याला ताकद दाखवायची आहे. इथं बोलण्याला मला कोणीतल्या भोसलेच्या गावात बोलायची संधी मिळाली, ज्यांनी स्वराज्यासाठी फार मोठं योगदान आहे. आता खालवरी सगळ्यात जायचं आहे. इथं ते शिवाजी महाराजापासून आले, श्रीकृष्णापासून आले, रामाच्या घरात भांडणं होती. त्यामुळे लेख कुणाचं मनावर घ्यायचं ना, प्रामाणिकपणानं एकजुटीनं एक मराठा लाख मराठा या भूमिकेत राहायचा आहे. आपल्या समोर शिवाजी महाराजानंतर संभाजीराजे, संभाजी महाराजानंतर राजश्री शाहू महाराज, राजश्री शाहू महाराजानंतर छत्रपती राजाराम महाराज आणि त्यांच्यानंतर छत्रपती महाराणी ताराबाई नंतर या मराठ्यासाठी लढलेल्या अण्णासाहेब पाटलानंतर प्रामाणिक माणूस जर कोण गाठ पडला असेल ती मनोज जरांगे पाटलाचा स्वाभिमान कुणाच्या दारात घाण ठेवायचा नाही म्हणून आपल्याला ताकद दाखवायची आहे. येणाऱ्या 7 तारखेला मतपेटीतून दाखवताल अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.